हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. हे बघा, मी आज शेवग्याच्या शेंगाची झणझणीत गावाकडल्या पद्धतीने भाजी बनवणार आहे. हे बघा, त्यासाठी शेंगा अशा घेतल्या आणि आमच्या इकडे याला मुंगण्याच्या शेंगा म्हणत असते. आणि याला आता मी कट करून घेते. आणि रश्श्याची भाजी बनवायची राहिली ना आपल्याला खायचं राहिलं तर अशा पद्धतीने शेंगा घ्यायच्या आहे. खूप कोवळ्या पण नाही घ्यायचं. आणि हे बघा अशा घ्यायच्या आहे. आता याला मी स्वच्छ करते, चिरून कट करून दाखवते. आणि हे असं करून हे असं काढून घ्यायचं आहे असं शिरा. आणि पूर्ण शिरा पण काढल्या तर ते गाळ होऊन जाते शिजून. तर मग हे असंच याच पद्धतीनं आपल्याला याच्या शिरा काढायच्या आहे. आणि हे तब्येतीसाठी पण छान असते शेंगा खाणं. हे बघा, असं काढायचं असं. मी पूर्ण कट करून घेते. हे बघा, अशा मी शिरा हे इतक्या साऱ्या शिरा काढून घेतल्या आहे. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही सगळं असं वरून शिलून काढू शकता, पण नाही काढायचं. याच्यामध्ये पण व्हिटॅमिन असते या शिलटामध्ये पण. असंच साफ करायचं आहे. आता मी याला स्वच्छ धुवून घेते. आता मी गॅस लावला आहे आणि भांडं ठेवलं आहे, तर त्यामध्ये एक पळी चम्मच ॲड करायचं आहे. तेल तापलं आहे. हे बघा, हे अद्रक आणि लसणचं असं बारीक पेस्ट करून ॲड करायचं आहे तेलामध्ये. आणि हळद टाकायचं आहे. अर्धा चमच हळद. याला असं परतून घ्यायचं आणि यामध्ये ह्या शेंगा ॲड करायच्या, वाफ काढायच्या शेंगाची. मिक्स करून घ्यायचं. म्हणजे थोडी वास वगैरे राहिली तर ते अद्रक आणि लसणच्या याच्याने तेवढी काही वास येणार नाही. असं तेलामध्ये छान असं वाफ दिली तर. त्यामध्ये पाणी ॲड करू.
म्हणजे या शेंगाचं सूप पण होऊ शकते याच्यामध्ये. आणि हे पाणी आपण भाजीमध्ये ॲड करणार आहोत. हे बघा, असं छान याला वाफ काढून घ्यायचं. मी शेंगाला या गॅसवर ठेवला आहे वाफ येईपर्यंत. इकडं आपण वाटण तयार करून घेऊ. हे बघा, थोडे छोट्या 2 चम्मचने 2 चम्मच धने आहे आणि थोडा मी खडा मसाला घेत आहे. हे चक्रफूल आहे, 2 मिरे आणि 1 लवंग, 1 विलायची आणि हे दालचिनी छोटूशी, कारण याच्या फ्लेवरने छान भाजी होते. आणि अर्धा चम्मच जिरं आणि हे बारीक कट केलेलं खोबरं आहे, भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि कांदा आहे असा चिरून घेतलेला आहे, मोठा एक कांदा घेतला. आता हे आपण भाजून घेऊ. थोडं तेल ॲड करायचं आणि थोडे आता गॅस स्लो करायचा आहे, कारण आपला मसाला भाजून जाते. हे वाटण छान स्लो याच्यावरच असं भाजून घ्यायचं आहे. मी मसाला पूर्ण भाजून घेते. हे बघा, असं कांदा आधी असं परतून घ्यायचं, नंतर यामध्ये तेल थोडं ॲड करून भाजून घ्यायचं, कारण हे पाणी वगैरे आहे ते निघून जाते. असं थोडं परतून घ्यायचं आणि आता थोडं तेल ॲड करायचं. आणि लोखंडी तव्यावर मसाला भाजला तर छान फ्लेवर उतरते आणि छान टेस्टी भाजी होते. गावी असेच बनवत असते, लोखंडी तवा भाजत असते मसाले वगैरे. आणि मी नेहमी लोखंडी तव्यावरच मसाले भाजते, टेस्टी वाटते भाज्या कोणत्या पण. याला छान असं गोल्डन कलर येऊ द्यायचा आहे कांद्याला. आपला कांदा पण झाला भाजून, काढून घ्यायचा आहे. आणि हे थोडं तेल राहते तव्यामध्ये, त्यामध्ये मी थोडी खसखस ॲड करत आहे आणि भाजून घेते, म्हणजे तेल राहत नाही तव्यामध्ये. गॅस बंद करून घ्यायचा आहे आता. असं थोडं भाजून भाजीला छान चव येते खसखसने. तसं काही नाही, तुमच्याकडे कधी नसली तरी तुम्ही ॲड नाही केलं तरी जमून जाते. हे बघा, आपल्या शेंगा आपण छान उखडल्या आहे. आता 20% ठेवल्या, कारण जेव्हा आपण भाजी ॲड करू ना त्यावेळेस शिजून जाते. हे बघा, झाल्या शिजल्या. आता आपण वाटणाची तयारी करू. हा पूर्ण मसाला आता आपण मिक्सरमधून काढून घेऊ.
आणि याच मसाल्यामध्ये मी छोटावाला टोमॅटो बारीक चिरून घेतला, यामध्येच मी काढणार आहे. आणि थोडा सांबार यामध्येच मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं वाटण तयार आहे. असं छान बारीक काढून घ्यायचं आहे. म्हणजे बारीक काढलं म्हणजे छान टेस्टी लागते भाजी. आणि तेल तापायला ठेवलं आहे. आता आपण यामध्ये वाटण ॲड करू. तापलं का पाहू तेल? तापला, ठीक आहे. आता वाटण ॲड करते तेलामध्ये. आणि या मसाल्याला छान परतून घ्यायचा आहे. कलर चेंज होईपर्यंत याला परतून घ्यायचा मसाल्याला, कारण तर मग कच्चा मसाला राहिला तर भाजी काही टेस्टी वाटत नाही. 1 ते 2 मिनिट झाले, मी अशी परतून घेत आहे. बघा, आपल्या मसाल्याचा कलर चेंज झाला आहे. आता यामध्ये आपण तिखट ॲड करू आणि हळद यामध्ये टाकली होती शेंगामध्ये, तिखट आवडीनुसार. आणि मी अर्धा चमच गरम मसाला घेत आहे एव्हरेस्ट. आणि याला पण छान असं परतून घ्यायचं. थोडं किंचित पाणी टाकायचं आहे आणि आणखी परतत राहायचं याला मसाल्याला. झाला आपला मसाला परतून झाला. हे बघा, आता यामध्ये आपण शेंगा ॲड करू. पाण्यासोबतच हळद नाही टाकले मी, यामध्ये टाकले होते. सोडून द्यायचं आता. आता गॅस थोडा वाढवून द्यायचा आहे, खूप फास्ट नाही. मिक्स करून घ्यायचं आहे ना छान. आणि हे मिक्सरच्या भांड्यामधलं पाणी पण मी ॲड करते. आता गरजेनुसार आपण पाणी ॲड करायचं आहे. किती लोकांच्या हिशोबानं करून राहिले त्याच्यावर तुम्ही पाणी ॲड करू शकता. मी आता यामध्ये पाणी टाकते. आणि शेंगा पण आपल्या 10% शिजायचे आहे.
जाडच ना, आणखी थोडं पाणी टाकते. आता चवीनुसार आपण मीठ ॲड करू. छान तर्री आली ना आणि सेंट पण खूप सुंदर येत आहे. बघा, आता याला आणखी 1 ते 2 उकळ्या काढून घ्यायच्या आहे. शेंगा थोड्या शिजायच्या आहे आपल्या. ह्या एवढं पातळ केलं. भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत कशासोबत पण खाऊ शकता. ही भाजी खूप टेस्टी वाटते. आता वेगवेगळे प्रकार आहे ही पण भाजी बनवण्याची, पण मी अशा पद्धतीनं बनवले आणि भाकरीसोबत लई भारी, लईच टेस्टी वाटते. आता याला उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा, 2 ते 3 मिनिट झाले आहे, शिजत आहे आणि आपल्या शेंगा पण शिजल्या आहे. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू. आणि असं मिक्स करून आता मी गॅस बंद करते. कशी वाटली भाजी? विदर्भ स्पेशल. विदर्भामध्ये याला शेवग्याच्या शेंगा म्हणत नाही, मुंगण्याच्या शेंगा म्हणत असते. आणि मुंगण्याच्या पाला ते भाजी राहते आणि ते भाजी पण खूप सुंदर वाटते. तसं मी दाखवीन तसं पण रेसिपी. आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ट्राय नक्की करा या पद्धतीने. आणि ही भाजी वेगवेगळ्या पद्धतीनं पण बनवत असते, पण माझ्या पद्धतीनं नक्की ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, तर्री वगैरे आली आणि खूप छान वाटते ही भाजी. आता गॅस बंद करते. झाली आपली रेसिपी तयार.